वास्तुशास्त्राचे हे सत्तावीस नियम नेहमी लक्षात ठेवा. घराची प्रगती होईल, बरकत येईल. श्री स्वामी समर्थ. बेडसमोर कधीही आरसा लावू नका. दोन. अन्न खाल्ल्यानंतर कधीही हात ताटात धुवू नका. तीन. तुमच्या घरातील नळातून पाणी टपकू देऊ नका. यामुळे तुमच्या घरात आर्थिक संकट येऊ शकते. चार. घरामध्ये तुटलेली भांडी वापरू नका. पाच. छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून पाण्याची गळती होऊ देऊ नका. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. सहा. पूजागृह वास्तुनियमानुसार बांधले पाहिजे आणि कोणत्याही देवाची किंवा देवीची एकापेक्षा जास्त चित्रे किंवा मूर्ती देवघरात ठेवू नका. सात. तिजोरीत हळद आणि तांदळाच्या काही गुठळ्या ठेवाव्यात आणि त्या पिवळ्या कापडात बांधून ठेवाव्यात. यामुळे संपत्ती वाढते. आठ. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळणे यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. नऊ. आठवड्यातून एकदा गुरुवार वगळता सागरी मिठाने घर पुसून टाका. घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल. दहा. घरात कुठेही कचरा आणि पाणी साचू देऊ नका. अकरा. घराच्या छतावर कचरा, बांबू किंवा तुटलेली खाट ठेवू नका. बारा. ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू नका आणि झाडू नेहमी अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरून आलेल्या पाहुण्याला तो दिसणार नाही. बेडखाली झाडू कधीही ठेवू नका. तेरा. घराची उत्तर पूर्व आणि उत्तर दिशा नेहमी स्वच्छ आणि रिकामी ठेवा. चौदा. वॉशरूम नेहमी ओले ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. पंधरा. दक्षिण किंवा पश्चिम दिशा हलकी किंवा रिकामी ठेवू नका. करिअरमध्ये स्थिरतेसाठी हे शुभ मानले जात नाही. सोळा. घराच्या भिंती, पडदे किंवा बेडशीटमध्ये जांभळा, काळा किंवा जांभळा रंग वापरू नका. सतरा. घरातील पायऱ्या फक्त पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे करा. ईशान्य दिशेला कधीही जिने बांधू नका. यामुळे तुम्हाला आर्थिक नुकसान आणि आरोग्याची हानी सहन करावी लागू शकते. अठरा. घराच्या भिंतींवर किंवा छतावर भेगा पडू देऊ नका. असे झाल्यास ती ताबडतोब भरून काढा. घरामध्ये भेगा पडणे अशुभ मानले जाते.
एकोणवीस. पलंगाच्या समोर कधीही आरसा ठेवला नाही पाहिजे, कारण झोपलेल्या व्यक्तीची सावली बनणे अशुभ मानले जाते. वीस. तुमच्या बेडरूममध्ये कोणत्याही देव किंवा देवीचे चित्र किंवा मूर्ती ठेवू नका. एकवीस. बेड पूर्णपणे लोखंडाचा बनलेला नसावा, यामुळे तुमच्या आरोग्याला हानी पोहोचू शकते. बावीस. बेडरूमच्या बल्बचा रंग लाल नसावा, निळा किंवा हिरवा बल्ब वापरला जाऊ शकतो. तेवीस. फाटलेल्या बेडशीट, फाटलेले पडदे किंवा फाटलेल्या उशा वापरू नका. चोवीस. रविवारी तुळशी मातेला कधीही जल अर्पण करू नये. पंचवीस. शूज, चप्पल, जुनी फाटलेली किंवा कोणतीही गोंगाट करणारी वस्तू बेडरूममध्ये ठेवू नका, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.